श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. तुम्हा सगळ्यांचं swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, चैत्र नवरात्र आता येणार आहे आणि चैत्र नवरात्राची स्थापना अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण कशा पद्धतीने करू शकतो ते तुम्हाला सांगणार आहे. तसेच चैत्र नवरात्राची स्थापना करण्यासाठी मुहूर्त कोणता आहे तो देखील आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळून जाईल. उपवास कसा करावा किंवा आपली जर घटस्थापना असेल तर घटस्थापना आपण कशा पद्धतीने करू शकतो, घटस्थापना नसेल तर आपण उपवास करू शकतो का, उपवास नसेल किंवा घटस्थापना देखील नसेल तर आपण सेवा कुठल्या कुठल्या कराव्या किंवा अखंड दिवा आपण प्रज्वलित करू शकतो का, असे बरेचसे प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. संपूर्ण माहितीही मिळून जाईल. तुम्हा सगळ्यांना चैत्र नवरात्रीच्या तसेच गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपलं चैत्र नवरात्रपासून म्हणजे चैत्र महिन्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे, म्हणून सगळ्यांना नवीन वर्ष हे सुख समृद्धीचे आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. चैत्र नवरात्राची सुरुवात यंदा आपली होणार आहे 30 तारखेपासून, 30 मार्च 2025 या तारखेपासून तर 6 एप्रिल 2025 या दिवसापर्यंत. म्हणजे यावर्षी चैत्र नवरात्राची सुरुवात ही रविवारच्या दिवशी होणार आहे आणि समाप्ती देखील रविवारीच होणार आहे. कारण दरवर्षी नवरात्र ही 9 रात्रीची येत असते, मात्र यावर्षी नवरात्र ही 8 दिवसाची आलेली आहे. नवरात्रीमध्ये दुसरी आणि तिसरी माळ एकत्र आल्यामुळे यावर्षी नवरात्र ही 8 दिवसाची होणार आहे. तुम्ही खूप सेवा केल्या किंवा म्हणजे पारायणं केली आणि त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही आहे किंवा संकल्पित सेवा करून देखील तुम्हाला जी फळप्राप्ती आहे ती मिळत नाही किंवा मनासारखं घडत नाही, तर तुम्हाला सांगेल आपल्या कुलदेवीची सेवा जी असते ती कुठेतरी राहून गेलेली असते. कुलदेवीचा मान सन्मान आपल्याकडून राहून गेलेला असतो आणि कुलदेवी कुठलीही तुमची असू द्यात, मात्र चैत्र नवरात्री असो किंवा कुठलीही नवरात्री असो, बघा एका वर्षाला ज्या नवरात्री येत असतात 4 नवरात्री, त्या नवरात्रींमध्ये जो काळ असतो तो शुभ काळ असतो आणि आपल्या कुलदेवीची प्रभावी अशी सेवा आपण या नवरात्रीमध्ये केली तर नक्कीच आपल्याला फलप्राप्ती ही मिळत असते. कोणत्याही कार्य आपलं किंवा कोणतीही सेवा संपन्न होण्यासाठी आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्याला नवरात्रीमध्ये कुलदेवीची जी काही सेवा असेल, छोटी असो मोठी असो, ती करायची असते. म्हणजेच आपली कुलदेवीपर्यंत आपली सेवा ही पोहोचत असते. आपल्या घरामधील काही अडचणी असतील, आपल्या संसारामध्ये काही अडचणी येत असतील किंवा आपल्या मुलांना मार्ग मिळत नसेल, नोकरीसाठी असू द्यात, लग्नासाठी असू द्यात किंवा आपल्या मुलांच्या लवकर संतती म्हणजे काळानुरूप संतती होण्यासाठी, तसेच अडथळे न येण्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी बऱ्याचशा गोष्टी जर आपण झटत असतो तर अशा गोष्टींसाठी तुम्हाला कुलदेवीची सेवा करणं अत्यावश्यक असतं. कुलदेवीची सेवा ही नवरात्रीमध्ये केल्याने त्याचं फळ हे 100 पटीने आपल्याला मिळत असतं. तर आता नवरात्रीमध्ये जो घटस्थापना आहे त्याचा मुहूर्त काय असेल मी ते तुम्हाला सांगेलच, पण त्याआधी तुम्हाला सांगेल की नवरात्री ह्या 4 प्रकारच्या असतात. पहिली म्हणजे शारदीय नवरात्र, दुसरी चैत्र नवरात्र आणि 2 ज्या असतात त्या गुप्त नवरात्र असतात, त्या म्हणजेच माघ नवरात्र आणि आषाढ नवरात्र. शारदीय नवरात्र जी असते त्यामध्ये आपल्याला संसारिक म्हणजे आपलं संसारासाठी जी काही असते ती सेवा करायची असते. मात्र चैत्र नवरात्रामध्ये प्रत्यक्ष नवरात्र जी मानली जाते ती चैत्र नवरात्रामध्ये आध्यात्मिक प्रगतीसाठी आपल्याला ही सेवा करायची असते. चैत्र नवरात्रीमध्ये आपण जेवढी काही सेवा कुलदेवीची करत असतो ती सेवा आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. तुमची कुलदेवी कुठलीही असू द्यात, शारदीय नवरात्रीमध्ये जर आपल्याला सेवा करायला जमलं नसेल, सूतक असेल, मासिक धर्म असेल तर आपल्या कुठल्याही नवरात्रीमध्ये तुम्ही सेवा करू शकतात. आपली कुलदेवी कुठलीही असू द्या, त्या देवीची सेवा आपल्याला करायची असते. आता कुलदेवीची सेवा करत असताना आपण घटस्थापना करत असतो. आता तुमच्याकडे घटस्थापना करत असणार तर तुम्हाला मुहूर्त सांगणार आहे. तुम्हाला जर मंगल कलशाची स्थापना करायची असेल त्या दिवशी तर त्या मुहूर्ताच्या काळी तुम्ही करू शकतात, किंवा अखंड दिवा जर प्रज्वलित तुम्हाला करायचा असेल तर या कालावधीमध्ये तुम्ही करू शकतात. तर तुमची कुलदेवी कुठलीही असली तरी देखील या सेवा करणं खूप सुंदर समजलं जातं. त्याचं फळ जे असतं ते तुम्हाला नक्कीच मिळेल. म्हणून तुम्ही अखंड दिवा हा सगळ्यांनी प्रज्वलित केला तरी देखील चालेल. म्हणून मनात शंका न येऊ देता तुम्ही ही जरी नुसती सेवा केली तरी सुद्धा त्याचं फळ तुम्हाला मिळेल. तर नक्कीच तुम्हाला सांगेल की मुहूर्त जो आहे सकाळी 6:13 म्हणजेच 30 तारखेला चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस जो राहणार आहे त्या दिवशी सकाळी 6:13 तर 10:22 राहणार आहे. या कालावधीमध्ये जर तुम्हाला नाही जमलं घटस्थापना करायला तर अभिजित मुहूर्त जो आहे तो दुपारी 12:01 तर 12:50 राहील. या कालावधीमध्ये तुम्ही मंगल कलशाची स्थापना देखील करू शकता. तुमच्या घरात जर मंगल कलश स्थापना नसेल तर नक्कीच तुम्ही या कालावधीमध्ये करू शकता. आता घटस्थापना कशी करावी अगदी सोपी पद्धत आहे, सगळ्यांनी अशा पद्धतीने करू शकतात. तर सगळ्यात आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा अखंड दिवा प्रज्वलित करायचा नाही, साधा दिवा जो असेल तो तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. छोटा दिवा, अखंड दिवा नंतर पूजेमध्ये आपण प्रज्वलित करू. तर आपल्याला सगळ्यात आधी संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेत असताना कसा घ्यावा, आपल्या उजव्या हातात पाणी घ्या, हळद कुंकू टाका, फूल असेल टाका, अक्षदा टाका आणि तिथे आपण आपली कुलदेवी जी असेल, माझी कुलदेवी आता तुळजाभवानी आहे, तर मी सांगेल की मी सीमा, माझं पूर्ण नाव सांगेल, माझ्या गोत्राचं नाव सांगेल आणि आई भगवती म्हणजे माझी कुलदेवीला सांगेल की आई भगवती तुळजाभवानी, माझी अशी अशी अडचण आहे, जी काही अडचण तुमची असेल ती तुम्ही तिथे सांगावी आणि त्या कारणासाठी मी तुमची घटस्थापना या नवरात्रीमध्ये करत आहे. तुमची जी काही सेवा असेल यथाशक्ती मी करणार आहे. माझ्याकडून जेवढी सेवा होईल ती तुमच्या चरणी तुम्ही स्वीकार करावी असं आपल्याला सांगायचं आहे. तुमची जी अडचण असेल, मुलामुलींचं लग्न होत नसेल किंवा संतती होत नसेल, सांसारिक अडचणी असतील, तुम्हाला ते तिथे म्हणायचं आणि संकल्प सोडायचा. त्यानंतर तुम्हाला सांगेल, सगळ्यात आधी तुम्हाला जी जागा आहे घटस्थापना करायची आहे, ती घटस्थापना करत असताना ती आपल्याला जो पाट असतो तो हलवायचा नाही, म्हणून अशा ठिकाणी तुम्हाला घटस्थापना करायची आहे. आता बऱ्याच महिला बोलतील, ताई देवघर आहे, देवघराजवळ मी घटस्थापना करू का? तर नाही, आपण कुठेही करू शकतो, काही हरकत नाही. तुमच्या घरात जागा बघा जेणेकरून आपल्याला पाट हलवता येणार नाही अशा ठिकाणी करू शकतात. आपलं तोंड हे पूर्वेकडे येईल किंवा उत्तरेला येईल अशा ठिकाणी तुम्ही करू शकतात. तर ज्या ठिकाणी तुम्ही पाट मांडणार आहेत, घटस्थापना करणार आहे, ती जागा तुम्ही गोमूत्राने स्वच्छ पुसून घ्या. नंतर तिथे रांगोळी टाकावी छोटीशी, तिथे चौरंग किंवा पाट असेल तो ठेवावा. त्यावरती तुम्हाला लाल वस्त्र टाकावं, लाल पिवळं जे असेल तुमच्याकडे ते वस्त्र तिथे टाकावं. त्यानंतर तुमच्याकडे टाक असेल तर टाक किंवा मग देवीचा फोटो असेल तर तुम्ही भिंतीला पाट लावून अशा स्थितीत ठेवायचा आहे. टाक असेल तर पुढे सांगते मी कशा पद्धतीने आपण ठेवू शकतो. तर आपल्याला फोटो तिथे ठेवावा. नंतर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे. जोड विड्याचे 2 पानं घ्या, त्यावरती एक सुपारी म्हणून गणपतीची स्थापना करू शकतो किंवा आपल्या देवघरातील गणपतीची स्थापना देखील आपण करू शकतो. ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणून गणपतीचा अभिषेक करावा, 11 वेळा पाणी टाकून. त्यानंतर गणपतीची स्थापना करावी. नंतर कलश, आता जो कलश आहे आपला तो तिथे ठेवायचा आहे. कलश कसा मांडावा कुलदेवीची आपण घटस्थापना करत असताना, तर सगळ्यात आधी तुम्हाला काळी माती देखील लागणार आहे. एक डिश घ्या, डिशमध्ये वेळूची टोपली जी असते ती तुम्हाला ठेवायची आहे. वेळूची टोपली किंवा कोणी कोणी पत्तरवाळी असते बघा, ती पण तुम्ही ठेवू शकता, तुमच्या याच्या पद्धतीनुसार तुम्ही ठेवा. वेळूच्या टोपलीमध्ये तुम्ही काळी माती जी असेल ती टाकायची आहे. काळी माती टाकत असताना त्यामध्ये तुम्हाला पंचधान्य किंवा सप्तधान्य टाकायचं आहे. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही वापरू शकता. तिथे नसेलच ते टाकायला तुम्हाला जमेल तर गहू असतात आपले, नुसतेच गहू देखील तुम्ही टाकू शकतात.
गहू टाकून आपल्याला तिथे ठेवायचं आहे. कलश असेल तो कलश बघावा. जो कलश तुम्ही वापरतात म्हणजेच नवरात्रीमध्ये घटस्थापनेसाठी तो कलश तुम्ही वापरू शकतात. तुमच्या घरात जो असेल, कोणाच्या घरात चांदीचा म्हणजे असं पंचधातूचा अशा पद्धतीने वापरतात, तांब्याचा, पितळेचा, तो तुम्ही वापरा. तुमच्या घराण्याची वंशपरंपरा जी असेल ते करायचा प्रयत्न करा सगळ्यात आधी, असं सांगेल. तो तांब्या जो असतो तो भरून घ्यावा पाण्याने. तांब्याच्या पाण्यामध्ये हळदी, कुंकू, एक सुपारी, एक नाणं टाकायचं आहे. नंतर तुम्हाला सांगेल, कलावा जो असतो तो तांब्याच्या गळा जो असतो गळ्यापाशी आपल्याला 3 फेऱ्या मारायच्या आहेत. हे फेऱ्या मारत असताना कुलदेवीचं स्मरण आपल्याला करायचं आहे आणि तो कलावा कलशाच्या मुखाला बांधायचा आहे. हे केल्यानंतर कलशाला सुरुवात म्हणजे फ्रंटचा जो येईल भाग, पुढचा भाग येईल त्याला स्वस्तिक काढावी आणि नंतर 5 रेषा खालून वरती अशा पद्धतीने कुंकवाने रेषा ओढायच्या आहेत. स्वस्तिक काढत असताना 4 थेंब जे असतात स्वस्तिकचे ते देखील ठेवायचे आहेत. 2-2 रेषा ज्या असतात स्वस्तिकच्या कडेला साईडला दोघी बाजूंना त्या देखील आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण कलश असतो तो मातीमध्ये आपण ठेवायचा आहे. हे ठेवल्यानंतर तुम्हाला सांगेल त्या कलशाच्या वरती नागवेलीची 5 पानं ठेवायची आहेत. ही सगळी पूजा करत असताना मात्र तुम्हाला सांगेल अखंड दिवा हा पुढे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. ही पूजा चालू करण्याच्या आधी छोटा दिवा आपण प्रज्वलित करून ठेवावा. अखंड दिवा नंतर प्रज्वलित करायचा आहे आपल्याला, कारण अखंड दिवा हा एका जागी ठेवतात, तो हलवत नाही, म्हणून तो आत्ता प्रज्वलित करायचा आहे, नाही तर नंतर करावा. अखंड दिवा जो असतो त्याला आपण हलवत नाही एका जागेवरून, म्हणून तो नंतर प्रज्वलित करू आपण. आधी छोटा दिवा, ही पूजा मांडणी संकल्प करायच्या आधी दिवा प्रज्वलित केला की तो छोटा दिवा वापरायचा पूजेसाठी. तर मी सांगत होते तुम्हाला, आपण कलश ठेवावा, त्यावरती विड्याची 5 पानं जी असतात ते ठेवून द्यायची. एवढी तयारी आपल्याला करून ठेवायची आहे. त्यावरती तुम्हाला सांगेल आपल्याकडे ताम्हण जी असेल, स्टीलची असू द्या किंवा तांब्याची असू द्या, त्या ताम्हणामध्ये तांदूळ घ्यायचे. तांदूळावरती हळदी कुंकू थोडं टाकावं. 2 विड्याची पानं जी असतात ते तुम्हाला ठेवायचे आहेत आणि हे जे ताम्हण भरलेलं असेल हे आपल्याला कलशाच्या वरती ठेवायचं आहे. तुमच्या घरात जी पद्धत असेल ती वापरा सगळ्यात आधी. केंद्रानुसार आपल्याकडे अशा पद्धतीने मी केंद्रानुसार जी आहे मांडणी ती तुम्हाला सांगत आहे. पण काही ठिकाणी जो टाक असतो तो न ठेवता जो कलश स्थापना असते तिथे नारळ ठेवला जातो, तर तुम्ही नारळ देखील ठेवू शकतात. पण तो नारळ हा दुकानातून नवा आणलेला असावा, कोणी दिलेला आपल्याला ओटीमध्ये दिलं जातं ते नारळ वापरू नका, किंवा आपल्या घरात जे पडलेलं नारळ आहे ते तुम्ही वापरू नका. पाणी नसलेलं नारळ जे असतात ते देखील वापरू नका. नवीन जे नारळ असतं दुकानातून पाण्याने भरलेलं असं नारळ तुम्हाला ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे नारळाची पद्धत असेल तर तुम्ही त्या कलशावर नारळ ठेवू शकतात.
आणि आपली जी केंद्राची पद्धत आहे तर त्यामध्ये तुम्हाला तामणामध्ये तांदूळ ठेवायचे, हळदी कुंकू टाकायचं, त्यावरती तुम्हाला 2 विड्याची जोड पानं ठेवायची आहेत. एवढी तयारी तुम्हाला आधी करून ठेवायची आहे. दिवा जो असतो, दिव्यामध्ये वात मोठी ठेवावी, कारण आपल्याला 8 दिवस चालेल अशा पद्धतीने अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे म्हणून. आता जर तुमच्याकडे टाक असेल तर टाकचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. टाकचा अभिषेक करत असताना श्री सूक्त हे तुम्हाला म्हणायचं आहे. एक वेळा म्हटलं तरी देखील चालेल. टाक हा पुसून घ्यावा आणि जो टाक असेल तो झोपलेल्या म्हणजे निजलेल्या अवस्थेत अशा पद्धतीने आपल्याला त्या विड्याचे पानं जे असतात कलशावरती जोड पानं 2, त्यावरती तुम्हाला टाक ठेवायचा आहे. तो टाक तुम्हाला हलवायचा नाही 9 दिवस. तुमच्या कुलदेवीचा टाक जो असतो तो तिथे घटी बसवायचा आहे. याला म्हणतात घटी बसवणे, म्हणजे कुलदेवीला फक्त घटी बसवलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी सगळे देव घटी बसवले जातात, तर तुम्हाला सांगेल तुमच्याकडे जर पद्धत असेल सगळे देव घटी बसवायची म्हणजे टाक, तर देठाचा भाग जो असतो तो म्हणजेच पूर्वेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचे आहेत विड्याची पानं आणि प्रत्येक देवाला 2-2 विड्याचे जोड पानं आपल्याला ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जी पद्धत आहे, वंश परंपरागत जी पद्धत आपल्या घरात असते ती आधी वापरा, नंतर दुसऱ्या पद्धतीत. जर नसेलच तर मग नुसता आपण टाक घटी बसवला तरी देखील चालेल. अशा पद्धतीने ठेवा. जर तुमच्याकडे नारळ ठेवत असेल तर नारळ ठेवा, टाक हा पाटावर ठेवा तरी चालेल. अशा पद्धतीने करू शकतात. आता ही झाली घटस्थापना. त्यानंतर तुम्हाला सांगेल, घटस्थापना केल्यानंतर तुम्हाला जो दिवा असेल तो अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली अष्टदल कमल काढू शकतात किंवा तांदूळ थोडेसे आपण टाकावे, हळदी कुंकू टाका तांदळाच्या खाली. नंतर अखंड दिवा हा प्रज्वलित करावा. पहिल्या दिवशी ज्या घटाला असते, घटाच्या वरून आपल्याला नागवेलीच्या पानाची माळ चढवायची असते. दुसऱ्या दिवसापासून कुठल्याही फुलाची माळ आपण चढवू शकतो, काही हरकत नाही. नैवेद्य जो असेल तो घटाला आपण फळाचा नैवेद्य दाखवू शकतो. नंतर आपण आरती करायची आहे. आरती करत असताना गणपती बाप्पांची आरती करावी. नंतर देवीची दुर्गे दुर्घट भारी जी तुम्हाला येत असेल ती आरती करू शकतात. आणि तुम्हाला अजून सांगेल, सकाळ संध्याकाळ तुम्ही रोज आरती घ्यायचा प्रयत्न करायचा, देवीची आरती जी येत असेल तुम्हाला ती. आणि घटाचं जे आपण सप्तधान्य टाकलेलं आहे त्या धान्यावरती रोज तुम्हाला पाणी बारीक असं शिंपडायचं आहे, म्हणजे ते धान्य आपलं उगवत असतं. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता राहिला उपवासाचा प्रश्न, तर उपवास करत असताना जर तुम्ही नवरात्रीचे उपवास करत असणार तर नवरात्रीचे उपवास करू शकतात. नाही तुम्हाला शक्य झालं तर उठता बसता उपवास करू शकतात. म्हणजेच काय, घटस्थापना करतो आपण त्या दिवशी उपवास करा आणि ज्या दिवशी आपण घट उठवणार आहे त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. तर या पद्धतीने साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना आपल्या घरामध्ये करू शकता.
तुमच्या घरात जर घटस्थापना करत नसतील तर अखंड दिवा हा प्रज्वलित करू शकतात. अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण त्याला हलवायचा नसतो आणि तो देखील आपल्याला एका जागेवरून न हलवता अखंड दिवा हा चालू ठेवायचा आहे 8 दिवसांसाठी नवरात्रीमध्ये. ही सेवा आपण सगळेच करू शकतो. आपली कुलदेवी जरी चैत्र नवरात्रीमध्ये त्यांची स्थापना करत नसतील, मात्र अखंड दिवाची जी सेवा असते ते सगळेच करू शकतात. तर अशा पद्धतीने साधी आणि सोप्या पद्धतीने आपण घटस्थापना करू शकतो. तर तुम्हाला काही प्रश्न वाटला असेल किंवा काही मनात शंका असेल तर नक्कीच विचारा. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की तुमच्या घरात तुमच्या सासू कोणत्या पद्धतीने करतात त्या पद्धतीने करायचा प्रयत्न करा. नसेलच तुम्हाला माहिती तर नक्कीच या पद्धतीने साधी आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करू शकतात. ज्या महिलांना घटस्थापना करायची नाही की माझी कुलदेवी नाही आहे, शारदीय नवरात्रीला करत असते, तर तुम्ही अखंड दिवा हा प्रज्वलित करू शकतात, उपवास करू शकतात, सेवा कुठल्याही करू शकतात की जेणेकरून आपल्या कुलदेवीपर्यंत त्या जात असतात. चला मग सांगितलेली माहिती जी आहे ती देवी जगदंबेच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.